रायगड प्रतिष्ठानच्या वतीनं गणपती विसर्जनाच्या वेळी नागरिकांना भारतीय जनता पक्षाचे सदस्य रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देव देवरे आणि समाजसेविका वैशालीताई भाऊ देवरे यांच्या वतीनं नागरिकांना परि विसर्जन पर्यावरणपूरक करण्यासाठी आवाहन करण्यात आले आणि याच अनुषंगाने रायगड प्रतिष्ठानच्या या उपक्रमाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद देत सुमारे सहा हजाराच्या वरती गणेश मूर्ती संकलन करत एक नवा आदर्श निर्माण केला आहे विशेष म्हणजे भाजपा सदस्य तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष भाऊ देवरे आणि समाजसेविका वैशालीताई देवरे यांच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश विसर्जन केलेल्या सुमारे सहा हजार नागरिकांना तुळशीचे रोप आणि आईवडिलांच्या जीवनावर आधारित असणाऱ्या आईवडिलांना विसरू नका याविषयीचे पत्र देऊन तसेच बुंदीच्या प्रसादाचं वाटप करण्यात आहे गेल्या अकरा वर्षांपासून रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान भाऊ देवरे समाजसेविका वैशालीताई देवरे यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते मात्र यावर्षी देवरे परिवाराच्या वतीने आईवडिलांना प्रेम कष्ट या आधारावर नमूद केलेल्या पत्रिकेचे तसेच तुळशीचे रूप देत गणेश मूर्ती संकलन केलेल्या नागरिकांना दिल्यामुळे एक नवा आदर्श निर्माण केला आहे या विशेष गणेशोत्सवाच्या निमित्ताने महामंडलेश्वर आणि कृपी महाराज यांचे देखील सातपूरच्या रायगड प्रतिष्ठान आयोजित गणेश आरतीसाठी सातपूरमधील नागरिकांना दर्शनाचा सोहळा बघायला मिळाला अधिक माहिती रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय जनता पक्षाचे सदस्य समाधान भाऊ देवरे यांनी दिली नमस्कार मी प्रथमता सर्व सातपूर विभागातील तसेच अशोकनगर परिसरातील सर्व नागरिकांचं प्रथमता मी खूप खूप अभिनंदन करतो की परवाच्या दिवशी जे गणरायाचं विसर्जन करण्यासाठी आलेल्या सर्व गणेश भक्तांनी आपण जे काही आव्हान केलं होतं सर्व नागरिकांना की आपली नदी प्रदूषित झाल्या नाही पाहिजे आणि कृत्रिम कुंडामध्ये गणेशरायाचं गणेशाचं विसर्जन करा खरोखर अशोकनगर पोलीस चौकीसमोर जो नाशिक महापालिकातर्फे आम्ही जो काही कृत्रिम कुंड तयार केले होते रायगड प्रतिष्ठानने त्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये जोही कोणी नागरिक कृत्रिम कुंडामध्ये गणेशाचं विसर्जन करेल त्या नागरिकांना आम्ही एक तुळस तुळस अशी आहे की आपल्या मराठी संस्कृतीमध्ये एक दैवत आहे जेव्हा आपण आपल्या गणरायाचं विसर्जन करतो त्यावेळेस एक तुळस आपल्या घरी घेऊन जा आणि गणरायाची आठवण म्हणून ती तुळस लावा आणि रोज आपण तुळसचं दर्शन घेतो आपली महिला भगिनी हळदी कुंकू लावून तिचं पूजन करतो म्हणून एक तुळसचं तुळशीचं झाड आम्ही आणि तसंच आपल्या मुलं बाळांनी गणपती बाप्पाचं विसर्जन करायला आले तर त्यांच्या अभ्यासा रूममध्ये की आईचे उपकार काय तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासाठी काय केलंय तसंच आईची व्यथा काय आई वडिलांचे का आई उपकार आईची व्यथा आणि आईवडिलांना विसरू नका असं सुंदर कविता लिहिलेलं एक कॅलेंडर आम्ही तयार केलेलं होतं ते कॅलेंडर आणि प्रसाद असं वाटप चालू होतं तर आमचं विसर्जनाच्या वेळेस रायगड प्रतिष्ठानतर्फे आमच्या देवरे कुटुंबसह वैशाली देवरे आणि समाधान देवरे सकाळी नऊ वाजेपासून आम्ही जेव्हा उभे राहिलो जेव्हा जनतेनी सगळे माझ्या मायभगिनी माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींनी तसेच नागरातील सगळेच माझे बंधू व माझे पितृतुल्य जसे काही वडिलांच्या वयाचे सगळेच नागरिक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या ते कॅलेंडरचा आणि जी तुळस दिली आणि प्रसाद दिला त्यांचं आमचं भरभरून आमचं कौतुक केलं की प्रथमतः असा उपक्रम आम्ही अशोकनगरमध्ये रायगड प्रतिष्ठानतर्फे पाहिला सगळ्यांशी मी बोलू शकलो नाही पण सगळ्यांची इच्छा होती की माझ्याबरोबर फोटो काढावा या आणि साधारण पाच हजार फोटो या प्रवाहामध्ये लोकांनी फोटो काढले माझ्याबरोबर आणि ते कॅलेंडर घेऊन अक्षरशः कॅलेंडर संपले परिसरातील पप्पा नर्सरी असेल राजा नर्सरी असेल विठ्ठल नर्सरी असेल सगळ्या नर्सरीमधले जेवढे जा झाडं घेता आले आम्हाला तेवढे झाडं तुळशीचे घेतले आणि तुळशीचे झाडं संपूर्ण संपले शेवट नागरिकांना मला विनंती करावं लागली की आता आमच्याकडनं झाड उपलब्ध होत नाही कॅलेंडर जे पाच हजार छापले होते ते संपले परंतु मी नागरिकांची जी इच्छा होती जे कॅलेंडर आमच्या घरामध्ये आमच्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या मुलाबाळांना ते वाचता यावं वा। आणि पाठीमागे आम्ही एक छोटसं आम्ही केलेलं कार्य आधी केले, केले मग सांगितले आम्ही असं कधीच सांगितलं नाही आम्ही हे करणार आहोत पुढं ते करणार आहोत किंवा आम्ही प्रभागामध्ये असं काम करणार आहोत हे न सांगता आधी केले मग सांगितले जेवढे काम आम्ही आधी केले रायगड प्रतिष्ठान भारतीय जनता पार्टी प्रणित रायगड प्रतिष्ठानतर्फे जे जे कामं आम्ही आता चालू आहेत जेव्हा काम होतं तेव्हा आम्ही त्याचं रायटिंगमध्ये त्या कॅलेंडरवर मागं टाईप केलं आणि त्या कामांचा पुरावा आम्ही लोकांना दाखवला की देवरे कुटुंबाने आतापर्यंत केलेल्या कामांची ही व्यथा ते सुद्धा बघून लोक खूप भावनिक झाले आणि अक्षरशः आम्हाला आशीर्वादरूपी सगळ्या नागरिकांनी जो यायचा तो हात मिळवायचा प्रसाद घ्यायचा आणि म्हणाय म्हणायचं की भाऊ या आम्ही तुमच्या बरोबर आहे मी जनतेला एवढंच आव्हान करू इच्छितो की आम्हाला जशी देणाऱ्या विसर्जनांच्या वेळेस साथ दिली तशी आमच्या पाठीशी खरोखर सगळ्या नागरिकांनी साथ द्यावी आणि ज्याला कोणाला कॅलेंडर मिळालं नाही ती कॅलेंडरची एक प्रथा झाली तर आम्ही अजून पाच हजार कॅलेंडर आम्ही निर्मल्य संकलन रथ जेव्हा तुमच्या दाराशी येतो ज्याला कोणाला पाहिजे असेल तर अजून चार दिवसानंतर त्या निर्मल्य संकलन रथामध्ये ते कॅलेंडर ठेवलेलं राहील ज्यांना कोणाला कॅलेंडर मिळालं नसेल खूप लोकांची अपेक्षा होती पण टायपिंग करणं प्रिंटिंग करणं काही शक्य नाही म्हणून ते कॅलेंडर आम्ही निर्मल्य रथामध्ये ठेवणार आहोत ज्याला पाहिजे त्यांनी ते कॅलेंडर मागून घ्यावं आमचे जे काही सहकारी असतील ते कॅलेंडर देतील आणि मी पुनशा सर्व नागरिकांचं खूप खूप आमच्या देवरे कुटुंबातर्फे खूप स्वागत करतो की एवढा मोठा प्रतिसाद दिला आणि परमपूज्य संत स्वामी आणि रुपी महाराजांचा दर्शन सोहळा ठेवला त्या दिवशी तर माझ्या महिला भगिनी पुरुष वर्ग एवढा दाटून गेला होता की ते बोलले की भाऊ आज आपल्या अशोकनगरमध्ये देव अवतारले शिवर्ध नारेश्वरी नाग ज्योतिर्लिंग मठाधिपती गुजरातचे महाराज आपल्या इथं येऊन सहसा हे महाराज असं छोट्या खानी कार्यक्रमाला का जात नाही आणि आमची जी काही त्यांच्यावरची जी काही श्रद्धा आहे त्या श्रद्धेला अनुसरून त्यांनी आम्हाला एक तर दीड तास दिला माझ्या एकवीस भाग्यवंत महिलांच्या चिठ्ठ्या काढून त्यांना पैठणीचं वाटप केलं सगळ्या महिला भगिनी एवढे फोन आले आम्हाला की भाऊ आमचं दर्शन झालं आणि आम्हाला गुजरातला सुद्धा महाराजांचं दर्शनासाठी जायचं आहे असे म्हणून महाराजांचं दर्शन सोहळा पार पडला सर्व प्रशासकीय पोलीस डिपार्टमेंटनी महानगरपालिकेने आम्हाला दहा दिवस एवढं सहकार्य केलं साफसफाई असेल सा, सुरक्षा असेल त्यांचं सुद्धा मी पोलीस प्रशासनाचं तसंच नाशिक महापालिकेचे सगळे अधिकारी साफसफाईचे सगळे कर्मचारीचं सुद्धा मी अभिनंदन करतो की अशीच साथ राहू द्या म्हणून सगळ्यांचं पुनश्च अभिनंदन करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद तसेच आमच्या दहा दिवसामध्ये अजून एक पत्रकार परिषद जे काही झाले जे पत्रकार आमच्या आरतीला मान देऊन आरतीसाठी आले त्यांनी सुद्धा वेळोवेळी आमच्या न्यूज दाखवल्या चांगल्या कामाच्या त्यांचं सुद्धा मी जो काही आपण म्हणतो ना राजकीय क्षेत्रामध्ये चौदा आधार स्तंभ असतो त्यांनी सुद्धा सहकार्य केलं त्या पत्रकारांनी सुद्धा आमच्या वेळोवेळी चांगल्या बातम्या प्रदर्शित केल्या त्यांचंही मी अभिनंदन करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम यावेळी रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे समाजसेविका वैशाली समाधान देवरे गणेश देवरे गणेशोत्सव सा अध्यक्ष सागर परुतबादी उपाध्यक्ष आशिष लगड कार्याध्यक्षा ललित सरोदे सदस्य हर्ष पाटील प्रेमदेवरे स्वामी गुंजाळ मनीष मोरे ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय उशीर साहेबराव काळे एकनाथ जोशी बाबासाहेब निकम दशरथ भंगाळे रवींद्र देवरे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे असतो